नमस्कार मित्रांनो, Shrimant_kattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो आहे की खरं प्रेम काय असतं. जो आता सध्या व्हॅलेंटाईनचा आठवडा चालू आहे आणि ज्या अर्थी सगळ्या प्रेमाच्या गोष्टी चालू आहेत आजूबाजूला, त्या अर्थी माझ्या डोक्यामध्ये एक विषय होता की आपण प्रेमाविषयी थोडंसं बोलावं. तर प्रश्न हा उठतो की ॲक्च्युअलमध्ये खरं प्रेम काय असतं. मोस्ट ऑफ the time नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नसतं की एक्झॅक्टली प्रेम म्हणजे काय असतं. प्रेम ही अशी गोष्ट आहे ना ज्या आयुष्यामध्ये हळूहळू आपल्या उत्क्रांत होत असते. जसं जसं आपण समजून घ्यायला लागतो, जसं जसं आपली समज वाढायला लागते, तसं तसं आपलं अंतःकरण मोठं व्हायला लागत असतं. जशी जशी आपली बौद्धिक पातळी वाढत जाते तसं तसं मग आपल्यामध्ये ते प्रेम वाढत जात असतं. पण मोस्ट ऑफ the time काय होतं माहिती आहे का, आपली जी प्रेमाची व्याख्या आहे ना ती पूर्णपणे वेगळी आहे, पूर्णपणे वेगळी आहे. आपल्या प्रेमामध्ये कुठेतरी स्वार्थ असतो. आपण समोरच्याला मिळवण्यासाठी काहीतरी बोलत असतो, काहीतरी आपल्याला समोरच्याकडून पाहिजे असतं, मग त्याला खुश करण्यासाठी आपण त्याला काहीतरी बोलत असतो, पण ते प्रेम नसतं. ज्यावेळेस आपल्याला समोरच्याकडून काहीच नको असतं, समोरचा व्यक्ती बोलला तरी ओके, नाही बोलला तरी ओके, राहिला तरी ओके, निघून गेला तरी ओके, समाजातल्या कुठल्याच व्यक्तीकडून ज्यावेळेस आपल्याला काहीच नको असतं ना, व्यक्ती आला तरी ओके, नाही आला तरी ओके, ज्यावेळेस आपल्या आतमधून ती अवस्था होते ना, त्याला म्हणतात प्रेम. प्रेमामध्ये मागणं नसतं, कसलंच मागणं नसतं. मला ही पोस्ट पाहिजे, मला मोठं व्हायचं आहे, मला हा व्यक्ती पाहिजे, मला मोठं घर बांधायचं आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे, ह्या गोष्टी प्रेमामध्ये नसतात. ज्यावेळेस माणूस प्रेमाला उपलब्ध होतो ना, तो मुक्त होत असतो. याचा अर्थ असा नाही की तो बाकीच्या गोष्टी करत नाही, बाकीच्या सगळ्या गोष्टी चालू असतात बाय डिफॉल्ट, पण आतमध्ये एक तो प्रेमाचा भाव असतो. मिळालं तरी पण ओके, नाही मिळालं तरी ओके. आणि त्यामुळे काय होतं माहिती आहे का, माणसाचं जे अंतःकरण असतं ना ते एकदम पीस असतं, एकदम पीस असतं. त्याच्या आयुष्यामध्ये एक वेगळाच आनंद असतो, एक वेगळाच भाव असतो. जे आजपर्यंत जी महान लोकं होऊन गेले ना, त्यांचं एक वाक्य सतत ऐकायला भेटतं, ज्या व्यक्तीला प्रेम मिळालं ना त्याला आयुष्यामध्ये आणखी जगू वाटत असतं भरपूर. कारण ती जी गोष्ट आहे ना ती आहे हृदयाची. ज्यावेळेस माणूस प्रेमाला उपलब्ध होतो ना, त्याचं अंतःकरण त्या भावनेनं, त्या करुणेनं भरलेलं असतं. समोरच्याकडून काहीच नको असतं, तो रिक्त असतो. आतमधून ती एक वेगळी श्रीमंती असते. त्यामुळे तो कुणाला जास्त मागायला जात नाही. तो ॲक्च्युअलमध्ये खरा राजा माणूस असतो. जे मोठमोठे संत होऊन गेले, जे मोठमोठे फकीर होऊन गेले, त्या लोकांकडे ही गोष्ट होती, म्हणून त्यांचं आजही नाव अजरामर आहे. म्हणजे आपल्याला वाटत असतं की आयुष्यामध्ये आपल्याला ज्या गोष्टी पाहिजेत ना त्या भेटल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये खूप आपल्याला आनंद मिळेल. पण ज्या लोकांकडे आहेत ना त्या लोकांना त्याची व्हॅल्यू नसते.
भेटल्यानंतर थोडा बहुत आनंद होतो एक कालावधीपुरता, पण नंतर बॅक टू नॉर्मल होतं सगळं. आपल्याला जे पाहिजे असतं ना ती गोष्ट ऑलरेडी ज्याच्याकडे आहे ना त्याला कधीतरी ऑब्झर्व करायचं जाऊन. एक व्यक्ती त्या गोष्टीसाठी तडपडतोय आणि दुसरा व्यक्ती ज्याच्याकडे आहे त्याला त्या गोष्टीची व्हॅल्यूच नाही आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की त्या गोष्टीमध्ये ॲक्च्युअलमध्ये खरं काही नाही आहे, फक्त आपल्याला ती मिळालेली नाही म्हणून तिच्याविषयी आपल्याला विशेष वाटतंय. आणि प्रेमाच्या बाबतीत एक गोष्ट सांगू का, प्रेम, आनंद, आयुष्य हे समानार्थी शब्द आहेत. आपल्याला ज्यावेळेस ह्याचा अर्थ कळतो ना, आपण जगाला सांगत नाही बसत, आपण जगायला लागतो. आपल्याला आनंदाचा जरी अर्थ कळाला ना तरी पण आपल्याला प्रेम मिळत असतं. आपल्याला आयुष्य कळालं ना तरी पण आपल्याला प्रेम मिळत असतं. आपल्याला प्रेम कळालं ना तरी पण बाकीच्या गोष्टी मिळत असतात. त्यामुळे हे हे जे तिन्ही शब्द आहेत ना, प्रेम असेल, आनंद असेल, आयुष्य असेल, हे तिन्ही समानार्थी शब्द आहेत. ज्यावेळेस आपल्या ह्या गोष्टी कळतात ना, मग आपण किरकोळ गोष्टीमध्ये जास्त गुंतून नाही पडत. भेटल्या तरी ओके, नाही भेटल्या तरी ओके, आपण आतमधून राजा झालेलो असतो आणि तो एक वेगळाच आविर्भाव घेऊन आपण जगत असतो. भरपूर कुठल्या गोष्टीच्या पाठीमागं लागत नाही. पण प्रेमाला जाणून घेण्यासाठी ना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते एकांत. ज्यावेळेस माणूस एकांतामध्ये जातो ना त्यावेळेस तो स्वतःला समजून घ्यायला लागतो. पण मोस्ट ऑफ the time काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण एकांतामध्ये जातो ना, एकांतामध्ये जरी गेलो तर आपण मोबाईल घेऊन जातो. त्यामुळे आपण एकांतामध्ये जरी बसलेलो असलो ना, आपले आपल्याजवळ संपूर्ण दुनिया असते. त्यामुळे आपला स्वतःशी कधी संवादच नाही होत. आपल्याला सगळ्या गोष्टी माहीत जरी असल्या ना तरी सगळ्या गोष्टी थेरॉटिकली माहीत असतात. त्यामुळे तो जो प्रेमाचा झरा आहे ना तो आपल्यामध्ये कधी उपलब्धच होत नाही. आणि आपल्याला जे काही गोष्टी दाखवल्या जातात की ह्यालाच प्रेम म्हटलं जातं, त्याला प्रेम म्हटलं जातं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला खेळवून ठेवण्यासाठी आहेत. ज्या दिवशी आपल्याला काहीच नको असतो त्या दिवशी आपण राजा झालेलो असतो. मग समोरच्या व्यक्तीबद्दल आपण जास्त विचार पण नाही करत. काय करायचं आपल्याला त्याच्याविषयी जाणून, काय करायचं त्याला आपल्या आयुष्यामध्ये जागा देऊन. आपण स्वतःमध्ये खुश असतो. याचा अर्थ असा नाही की आपण स्वार्थी होतो. आपण जगावरही प्रेम करायला लागतो, पण सगळ्यात जास्त आपण स्वतःवरती प्रेम करत असतो. इनफॅक्ट ज्यावेळेस आपल्याला प्रेम कळतं ना त्यावेळेस हा जो स्वतः असतो ना ते मी पण राहत नाही, तो ऑटोमॅटिकली डिझॉल्व्ह होतो, आपल्या लक्षात पण नाही येत. प्रेम खूप मोठी अवस्था आहे. ज्यावेळेस माणूस प्रेमाला उपलब्ध होतो ना ते जिंदगीच बदलते भरपूर. पण ह्या गोष्टी कुठे शिकवल्या जात नाहीत आणि जर कोण शिकवत असेल तर ते आपल्याला बोरिंग वाटायला लागतं. कारण स्वतःला समजून घेणं ही काही साधी गोष्ट नाही आहे. आपलं जे ध्यान असतं ते सतत दुनियावरती असतं, आपण स्वतःकडे कधी जातच नाही.
त्यामुळे आपल्याला स्वतःचा आत्मबोध कधी होत नाही. त्यामुळे आपल्याला दुनिया कळत नाही, आयुष्य कळत नाही. आयुष्य कळालं नसल्यामुळे परत आपल्याला आनंदही कळत नाही. आनंद नाही कळाला की मग प्रेम पण नाही कळत. आपण एखाद्यावर प्रेम जरी करत असलो तर त्या प्रेमामध्ये आपल्याला काहीतरी बदल्यामध्ये पाहिजे असतं. निस्वार्थ कोण प्रेम करत नाही. कधी काळी जिगरी दोस्त असणारी लोकंसुद्धा परत परत त्यांच्यामध्ये सुद्धा क्लॅशेस होतात. लग्नाच्या आधी उतावीळ असणाऱ्या नवरा बायकोमध्ये सुद्धा नंतर डिवोर्स होतात. आणि हे कशामुळे होतं? कारण आतमध्ये ते प्रेम नसतं. पण ह्या गोष्टी आपल्याला कोणी सांगत नाही. प्रेम एक अवस्था आहे. तुकोबाराय म्हणतात की प्रेम नाही सांगता बोलता धाविता, अनुभव चित्ता चित्त जाणे. ज्यावेळेस कळतं ना, सांगताच येत नाही की ह्याला प्रेम म्हणतात. माणूस बोलला नाही ना तरी त्याची इंद्रिय बोलत असतात. त्याला सांगावं नाही लागत की मी प्रेमामध्ये आहे. आणि हे सगळं कोण ओळखू शकतो? जो त्या मार्गावरून गेलाय ना त्यालाच ह्या गोष्टी कळायला लागतात. अदरवाईज आपल्याला दुनियानं किती जरी सांगितलं ना हा व्यक्ती असा तसा, नाही कळत. पण ह्या गोष्टींची कधी कुठे जास्त चर्चा होत नाही. आपल्याला ह्या आयुष्यामध्ये अडकवलं जातं, छोटे छोटे चॉकलेट देऊन आपल्याला पळवलं जातं आणि आपणही पळत असतो. कारण कसं असतं माहिती आहे का, आपण कुठल्याही गोष्टीला कधी प्रश्न नाहीत विचार की मी जे पळतोय ते का पळतोय, ही गोष्ट केल्यानंतर मला काय भेटणार आहे. इनफॅक्ट आपला स्वतःकडे सुद्धा अटेन्शन नसतं. आपण जी गोष्ट करतोय ती गोष्ट का करतोय हे आपल्याला पण माहीत नसतं. आपल्याला काहीतरी पाहिजे असतं म्हणून आपण पळत असतो आणि ज्यावेळेस मिळतं ना त्यावेळेस त्याच्यातला रस हळूहळू कमी व्हायला लागतो. पण जे संत असतात, ज्या व्यक्तीने ॲक्च्युअलमध्ये प्रेमामध्ये आयुष्य घालवले ना, जसं जसं तो व्यक्तीचं वय वाढत जातं ना तसं तसं तो आणखी तरुण व्हायला लागतो. त्याच्या शब्दांमध्ये गोडवा यायला लागतो, त्याच्या वाणीमध्ये ती मधुरता यायला लागते. त्याला लोकांना सांगावं नाही लागत की माझ्यावर प्रेम करा, दोन्ही आपोआप त्याच्यावर प्रेम करायला लागत असते. आणि ते एक्झॅक्टली प्रेम असतं. आपण सगळे प्रेमाची पूर्ण वाटच लावून टाकलेली आहे, एकदम छोट्या लेवल आणून ठेवले प्रेमाला. पण या जगातली सर्वात उच्चतम गोष्ट जर कुठली असेल तर ती म्हणजे प्रेम. पण हे प्रेम आपल्याला कळालं पाहिजे. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.